वाडी नगर परिषदचे चुनाव झालेला आहे आणि या चुनावमध्ये वाडी नगर परिषदचे नगराध्यक्ष निवडून आलेले आहेत. मान्य चरडे साहेब, जाणून घेऊ त्यांची प्रतिक्रिया. काय म्हणाल सर, तुम्ही निवडून आले, लोकांना काय जानकारी द्याल?
नाही, या निवडणुकीमध्ये या वाडी शहराच्या सर्व नागरिकांनी भारतीय जनता पक्षावरती विश्वास ठेवला. ही जी निवडणूक आम्ही जिंकलो ही जनतेचा आशीर्वाद आहे आणि मागील 11 वर्षापासून समीर भाऊ मेघे यांच्या नेतृत्वामध्ये या शहराचा आपण विकास करतो आहे. त्या विकासाला समोर घेऊन जाण्यासाठी लोकांनी आम्हाला हा प्रतिसाद दिलेला आहे. सर्व जनतेचे मी फार फार आभार मानतो.
आता लोकांनी तुम्हाला निवडून दिलं आहे, तुम्ही पुष्कळ दिवसापासून या निवडणुकीमध्ये होते. आता जनतेचे जे कामं आहेत ते कशा प्रकारे होणार?
नाही, निश्चितपणानं कामाची गती वाढेल, कामामध्ये पारदर्शकता राहील आणि ज्या मूलभूत गरजा आहेत त्यात आपण नेहमी त्याला अजून चांगलं करण्याचं काम या ठिकाणी आपण करणार आहोत. सोबतच हे शहरसुद्धा चांगलं विकसित व्हावं या दृष्टिकोनातून जे काही नियोजन करता येईल ते निश्चितपणाने करू. या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील किंवा या विभागाचे आमदार समीर मेघे असतील, यांच्या मार्गदर्शनात या वाडीगावचा संपूर्ण विकास होईल.
सर, इथे पाण्याची सगळ्यात मोठी समस्या आहे आणि एज्युकेशनची आणि रोजगाराची, त्याबद्दल काय मत आहे?
नाही, रोजगाराचा संदर्भाने निश्चित आम्ही एक नवीन आमचा म्हणजे कल्पना आहे, त्या कल्पनाला या ठिकाणी उतरवण्याचा प्रयत्न करू. या भागातील लोकांना, युवकांना रोजगार कसा मिळवून देता येईल हा प्रयत्न या नगरपरिषद किंवा प्रशासन माध्यमातून आम्ही करण्याचा प्रयत्न करू. त्यांना मार्गदर्शन असेल, स्वयंरोजगाराच्या योजना असेल आणि शासनाच्या ज्या काही योजना असतील ते आपण परिपूर्ण या ठिकाणी अवलंबण्याचं काम करू. आणि पाण्याचा विषय जो आहे तर त्यासाठी नवीन योजना राज्य सरकारकडे प्रलंबित आहे.
पाण्याची समस्या.
त्या योजनेला मंजूर घेऊन एक नवीन योजना जी स्वतंत्र पाणी पुरवठा योजना असेल, नगरपरिषदेच्या मालकीची असेल, ती योजना या ठिकाणी लवकरात लवकर मंजूर करून ती या ठिकाणी ते काम करण्याचं काम आम्ही या ठिकाणी करणार आहोत.
धन्यवाद साहेब. हे होते मान्य चरडे साहेब. यांनी वाडी नगर परिषदची निवडणूक जिंकलेली आहे आणि आता निश्चितच वाडी नगर परिषदचा चांगला विकास होणार. याबद्दल तुमचं काय मत आहे जरूर आमच्या चॅनलवर कळवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.